N T एने जी नोटीस दिलेली आहे अपडेटिंग आधार डिटेल आणि अपार I D या संदर्भातली सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता. अगोदरचे जे जुने युजर असतील त्यांनी पाहिलेला असेल की हे दहा डॉक्युमेंट तुमच्याजवळ आहेत का, असा एक शीर्षक म्हणून व्हिडिओ बनवला होता की नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरताना कोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे आणि काय काय रिक्वायरमेंट आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर मीच मेन्शन केलं होतं. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करून बघा, माझा नीट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर मी मेन्शन केलं होतं की तुम्हाला आधार कार्ड कसं अपडेट करायचं आहे. एक महिन्यापूर्वीच आपण सांगितलेलं आहे की आधार कार्ड तुम्ही कोणत्या प्रमाणात अपडेट करायचं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर वरती I button दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आधार अपडेट कसं करायचं आहे, कोणत्या पद्धतीनं करायचं आहे, मोबाईल नंबर कसा लिंक करायचा आहे आणि त्याच संदर्भात आता एन टी एने नोटीस दिलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये मी सुद्धा सांगितलेलं होतं की कशा पद्धतीने अपडेट करायचे, त्याच पद्धतीने एन टी एने सांगितलेलं आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला एन टी एच्या वेबसाईटवर नेहमी अपडेट राहण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की एन टी एच्या वेबसाईटवर कसं जायचं आणि नेहमी अपडेट कसं राहायचं. आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट कळवणारच आहे, परंतु तुम्हालासुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही फक्त गुगलमध्ये एन टी ए असं टाईप करा. या ठिकाणी national testing agency N T A dot A C dot in he website येते, त्याच्यावरती क्लिक करा. <clears throat> आपल्यासमोर ही नॅशनल नॅशनल टेस्टिंग एजन्सीची वेबसाईट ओपन होते आणि या ठिकाणी लेटेस्ट बा at the rate N T A he notice या ठिकाणी लेटेस्ट नोटीस नोटीस येत असतात. तर या ठिकाणी ही नोटीस आलेली पहा, updating Aadhaar detail of aspirant for NEET U G two thousand twenty five examination. NEET दोन हजार पंचवीसची ही पहिली नोटीस आहे. या नोटीसमध्ये तुम्ही बघितलेलं असेल, तुमच्याकडे ही नोटीस आलेलीसुद्धा असेल. या ठिकाणी आपण रीड मोरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही नोटीस दिसते आणि आपण ती डाउनलोड करू शकतो. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ती फोल्डरमध्ये ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, ही नोटीस आपल्याला दिसते आहे. चौदा जानेवारीची नोटीस आहे, Updating Aadhaar detail of aspirant for NEET U G दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन. तर यामध्ये आपल्याला त्यांनी आधार अपडेट करायचं सांगितलेलं आहे. नोटीसमध्ये तुम्ही बघा, Registration process shall be starting in due course of time. थोड्याच दिवसामध्ये रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे आणि रजिस्ट्रेशन केव्हा स्टार्ट होणार आहे हे मी अगोदरच तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे. तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही वरती आय बटनवर किंवा एंड स्क्रीनवरती बघू शकता. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही बघू शकता की केव्हा सुरू होणार आहे आणि केव्हा सुरू होऊ शकते. तर आपण या अगोदरच सांगितलेलं आहे तुम्हाला की आधार अपडेट कसं करायचं आहे, त्या पद्धतीचीच नोटीस एन टी एने दिलेली आहे. Candidate advised to update their credential in Aadhaar perfectly as per their tenth marksheet passing certificate. Also, also ensure your Aadhaar is linked with a valid mobile number for O T P based authentication. तर ही नोटीस आहे. तर यामध्ये आपल्याला आ दहावीचं जे मार <coughs> मार्कशीट आहे आपलं, त्यावरती आपलं जसं first name, middle name, last name आहे, त्याच स्पेलिंगचं आपण आधार अपडेट करून घ्यायचं आहे आणि आधारला आपला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. शक्यतोवर विद्यार्थ्यांचाच लिंक असावा, म्हणजे ओ टी पीसाठी काही अडचण येणार नाही. Using why Aadhaar is important असं दिलेलं आहे या ठिकाणी. Using Aadhaar helps auto populating detail, reducing manual errors during application submission. ॲप्लिकेशनसाठी हे तुम्हाला आवश्यक असणार आहे. फास्ट व्हेरिफिकेशन याच्यामुळे होणार आहे. अशा प्रकारची ही नोटीस दिलेली आहे. तर बघा, ही लेटेस्ट नोटीस आपण आजच डाउनलोड केलेली आहे. तर याच्यामध्ये कुठेही अपार I डीचा उल्लेख केलेला नाही आहे. या अगोदरची एक नोटीस आली होती, ती नोटीस आता सध्या वेबसाईटवर दिसत नाही आहे. फक्त Updating Aadhaar detail of aspirant for NEET U G दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन अशीच नोटीस दिसते. या अगोदर अपार आय डीची सुद्धा याच्यामध्ये मेन्शन केलेलं होतं. ती नोटीस आज आपल्याला एन टी एच्या वेबसाईटवर दिसत नाही आहे. तर ही जी लेटेस्ट नोटीस आहे याबद्दलच मी तुम्हाला सांगत आहे, कारण अपार आय डीची नोटीस सध्या दिसत नाही आहे.
तर आधार कार्ड अपडेट कसं करायचं आहे? तर आधार कार्ड आपल्या आधार सेंटरवर जाऊन तुम्ही तुमचं आधार अपडेट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपण एक लक्षात घ्यायचं आहे की जन्मतारीख आणि नावातलं स्पेलिंग आपलं हे आपलं दहावीच्या मार्कशीटप्रमाणे पाहिजे आणि त्याला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. आपला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही आधारच्या वेबसाईटवर जाऊन गेट डाउनलोड आधार त्यावर क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही सेंड ओ टी पी करू शकता. म्हणजे तुमचा नंबर आधारला लिंक आहे की नाही तुम्हाला ते कळेल. आता what candidate should do update Aadhaar credential. Aspirant are advised to ensure that their Aadhaar detail, specially their name and date of birth as per tenth passing certificate. म्हणजे दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर आपलं जे जन्मतारीख आहे आणि जे नाव आहे ते कंपल्सरी आपल्याला आहे. आता या लेटेस्ट नोटीसमध्ये अपार आय डीचा कुठेही उल्लेख नाही. इन्क्लुडिंग फेशियल रेकग्नायझेशन डाटा, म्हणजे आपला फोटोसुद्धा अपडेट पाहिजे. लेटेस्ट ए एक दोन वर्षामध्ये आपण फोटो काढून अपडेट केलेला पाहिजे. Optimal experience during registration process, verification process, this can be done at nearest Aadhaar center. Aadhaar सेंटरवर जाऊन आपल्याला आपला फोटो अपडेट करायचा आहे. आपल्याकडे जुना फोटो, जुनं जर अपडेशन असेल तर आपण नवीन करून घ्यायचं आहे. मागील दोन वर्षामध्ये आपण दहावी पास झाल्यानंतर जर आपण अपडेट केलं नसेल तर निश्चित अपडेट करून घ्या. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला अवगत केलेलंच आहे. तर आपण जो एक महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता त्यामधलं एकन एक जे आपण सांगितलेलं आहे आधारबद्दल, तर तेच नोटीसमध्ये आलेलं आहे बघा. तरी सर्वांनी याचे या नोटीसची दखल घ्या. ही आजची लेटेस्ट नोटीस आलेली आहे. याच्यामध्ये कुठेही अपार आय डीचा मला उल्लेख दिसत नाही आहे. अपार आय डीचं नोटीस आल्यानंतर मी तुम्हाला त्याबद्दलसुद्धा माहिती सांगेल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.